Dadar मध्य रेल्वे स्थानकाच्या प्लॅटफॉर्म क्रमांक 9, 10 आणि 11 वरील सर्व दुकानं गेल्या काही दिवसांपासून बंद आहेत. यामुळे प्रवाशांना पाणी मिळणंही कठीण झालंय. पण काय आहे यामागचं नेमकं कारण? प्लॅटफॉर्म क्रमांक 9, 10 वर 4 आणि 11 वर 3 अशी दुकानं आहेत. सध्या प्लॅटफॉर्म क्रमांक 11च्या विस्तारीकरणाचं काम सुरू असल्याने सर्व दुकानं तिथून हलवावीत असं रेल्वे प्रशासनाचं म्हणणं आहे. प्लॅटफॉर्म क्रमांक 10च्या टोकाला स्वच्छतागृहाजवळ ही सर्व दुकानं कायमस्वरूपी हलवण्यात येणार आहेत. प्लॅटफॉर्मच्या एका टोकाला दुकानं असल्यानं तिथे फारसे प्रवासी येणार नाहीत असं दुकान चालकांचं म्हणणं आहे. मात्र या दोघांच्या वादात प्रवाशांची गैरसोय होते.
Dadar स्टेशनला सगळी कॅन्टीन बंद करण्यात आली आहेत. त्यामुळे प्रवाशांची खूप असुविधा होत आहे. यात काही याबद्दल काही म्हणजे संशय नाही आहे, कारण पूर्वी जे प्रवासी इकडनं खूपशा वस्तू घ्यायचे ते आता कुठेच काही इकडे म्हणजे थारा नाही आहे, अशी गत झालेली आहे. त्यासाठी आता ते जे कर्मचारी आहेत कॅन्टीनचे आणि चालक मालक जे आहेत त्यांचा काहीतरी समन्वय साधण्याचं काम चालू आहे.
आल्यावर प्लॅटफॉर्मवर आल्यावर समजलं दुकानं बंद आहेत. पाण्याची बाटली एक आणली होती बरोबर, पण अजून पाणी घ्यावं म्हटलं आता ट्रेन येताशिवाय काही दुसरा इलाजच नाहीये. का बंद आहेत का नाही काहीच माहीत नाही आम्हाला. त्यामुळे इथं आल्यावर सगळा प्रॉब्लेम दिसला, कारण काहीच घ्यायला मिळालं नाही. पाण्याची बाटली तर ॲटलिस्ट घ्यायचीच होती आम्हाला, एखादं कोल्ड्रिंक घेतलं असतं, पण काहीच नाही. तिन्ही स्टॉल का बंद आहेत का नाही हे काहीच माहीत नाही. समोरच्या स्टॉलला काहीतरी कुठेतरी चिठ्ठी लावलेली दिसते तिकडच्या प्लॅटफॉर्मला, इथं काहीच माहीत नाहीये आणि कोणी माहिती द्यायला पण नाहीये.
खाया पियाचं सगळं चांगलं आहे, पाण्यासाठी पण चांगलं आहे, ते व्यवस्था चांगली आहे.
आता बंद केलं त्याच्यामुळे काही
नाही, बंद नाही, चालू ठेवायला पाहिजे, पुढे ठेवायला पाहिजे त्या लोकांनी.
याबाबत रेल्वे प्रशासनाकडून काहीही माहिती मिळू शकली नाही. रेल्वे आणि दुकान चालक यांचा वाद मिटेल तेव्हा मिटेल, पण तोपर्यंत प्रवाशांची तहान भूक भागणार तरी कशी असा प्रश्न उपस्थित होतोय. नमिता धुरी, lokmat mumbai, Dadar.